Hello guys, welcome back to my new blog. तर हा ब्लॉग जन्माष्टमी स्पेशल आणि गोपालकाला स्पेशल आहे. म्हणजेच आमच्या आगरी कोली लोकांचे पारंपरिक पद्धतीत केले जाणारे लाडूची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, मी दाखवते तुम्हाला आमच्या कुटे लाडूंची रेसिपी. कुटे लाडू बनवण्याची सर्वात प्रथम आणि सर्वात पहिली गोष्ट ती म्हणजे तांदूळ एक दिवस पूर्ण पाण्यात भिजवून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी पाण्यातून काढायचे, स्वच्छ धुवायचे परत एकदा आणि तव्यावर थोडे थोडे तांदूळ घालून असे भाजून घ्यायचे. बघा, असा वाला कलर आला पाहिजे त्याला. आणि आता मम्मीने किती 4 किलो घेऊन आली आहे पीठ दळून. बघा, दळून पण आणलंय, भाजल्याच्या नंतर दलायचे हे, तर असं रवाळ दळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि 4 किलो हा दळण दळलेला आहे. इथे 2.5 किलो गूळ घेतलेला आहे, ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे, वेलची घेतलेली आहे. आता वेलची ही मी बारीक करून घेऊन मिक्सरमध्ये. 3 खोबऱ्याच्या वाट्या घेतलेल्या आहेत. आता एक इथं छोटीवाली खिसली आणि 2 खिसायच्या बाकी आहेत. जायफळ घेतलेला आहे आणि इथे आहे सुंठ आणि इथे साजूक तूप, घी. तर चला, लाडू बनवायची सुरुवात करूया. आता इथे गूळ खिसायला घेतलाय. गूळ खिसण्याऐवजी तुम्ही फोडू पण शकता, पण फोडू नका. फोडल्याने काय होतं, गाठी गाठी राहतात त्याच्यात आणि खिसल्यावर एकदम बारीक होतो तो. हे बघू शकता तुम्ही इथे. इथे खोबरा किसून झालेला तुम्ही बघू शकता. आणि इथे ड्रायफ्रुट्स वगैरे कट करून घेतलेले आहेत. बदाम घेतलेला आहे, इकडे काजू घेतलेला आहे, इथे जायफळ आणि वेलची पूड घेतली आहे आणि सुंठ घेतलेली आहे. ड्रायफ्रुट्स टाकू शकता तुम्ही, तुम्हाला जर हवे असतील तर. आम्हाला हवे होते म्हणून आम्ही टाकले. शक्यतो ह्या लाडूंमध्ये ड्रायफ्रुट्स टाकत नाहीत. आम्हाला हवेत म्हणून आम्ही थोडे थोडेसेच टाकलेत. गुळ खिसून झालेला आहे, त्याच्यात थोडासा पाणी घालायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला गुलाला थोडा पातळ करायचा आहे. आणि असा तांब्याच्या मदतीने किंवा ग्लासाच्या मदतीने मम्मी जसा करते ना तसा करायचं आहे. हे बघा, मिक्स करायचं, एकत्र करायचं, म्हणजे गुलाला पाणी सुटतं म्हणून थोडासा फक्त पाणी शिंपडायचं आहे, नाही तर तुम्ही भरपूर टाकाल आणि पातळ वगैरे होईल. थोडासा पाणी शिंपडून मिक्स करायचं आहे. गुलाची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीत झालं पाहिजे.
टाक.
आता मी हा पीठ टाकते. टाकते. टाकू सगळं?
ब्लॉग चालू आहे.
हा, सोडते.
लाडूंचा सगळा मिश्रण आता टोपात काढून घेतलाय, कारण ह्याच्यात जागा नव्हती होत परातात, म्हणून टोपात घेतलाय. आणि इथे बघा घी गरम करून घेतलाय. जर मला वाटलं घी कमी पडेल तर आम्ही परत गरम करीन घी आणि त्याच्यात टाकीन. आता दाखवते तुम्हाला टाकताना. आणि दुपारी 2 वाजता ह्या दोघी जणी चहा पितात, तर ह्या ह्यांच्या दोघींच्या सोबत तुम्ही पण चहा एन्जॉय करायला. आता घी टाकून घेते. जर मला वाटला तर मी परत ॲड करेन. हळूहळू टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. इथे मम्मी करते मिक्स. इथे आपण किसलेला जो खोबरा आहे तो सर्व टाकणार आहोत मिश्रणामध्ये. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. वेलची पूड टाकून झाली आणि सुंठ आहे ही आणि इथे हे जायफळ सर्व टाकून झाल्याच्या नंतर परत एकदा मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि थोडासा मीठ घालते मी, थोडासा एकदम मीठ एकदम कमी टाकलंय. सर्व मिश्रण इथे रेडी करून झालेलं आहे आमचा. आता ह्याच्यात मिक्सरमध्ये भरणार आहे मी. आणि मिक्सर आता थोडा थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि झाकण लावून त्याला थोडासा फिरवून घ्यायचंय. दाखवते मी तुम्हाला. आता हे मेन प्रोसेस ती म्हणजे मिश्रण जो आपण बनवलेला असतो तो खलबत्त्यात किंवा उखलीत घेऊन त्याला टेचायचा असतो, म्हणजे तो एकजीव होतो. तर आता इथे उखल अवेलेबल नाही आहे आणि दुसरा खलबत्ता तर तेवढा दणदण दणदण आवाज येईल आणि इथे सगळी झोपली आहेत, दुपार झाली तर, आणि लोक शिव्या देतील ते वेगळे आवाज ऐकून. तर मग मिक्सरच्या भांड्यात भरायचं मिश्रण आपला आणि थोडासा ऑन ऑफ ऑन ऑफ करायचा. मी तुम्हाला दाखवते कसं ते. असं ऑन करायचा, ऑफ करायचा, ऑन करायचा, ऑफ करायचा. आता काढून घ्यायचं असं सर्व मिश्रण असं काढून घ्यायचं एका परातामध्ये आणि आता लाडू ओलायला घ्यायचे. दाखवते कसं ते. आता ड्रायफ्रुट्स टाकते आणि लाडू ओलायला घेते, दाखवते. थोडासा तूप वरून शिंपडायचा, जसं आपण पाणी शिंपडतो तसं तूप घालायचं थोडासा वरती आणि मग लाडू ओलायला घ्यायचे.
मम्मी दाखव कसं झालंय लाडू. बघू शकता आमचा कुटे लाडू. मम्मीचा झालाय, माझा बनतोय. हा वाला आहे माझा लाडू. तर सर्व लाडू बनवून झाले की मी तुम्हाला दाखवते. तयार आहेत मग आपले पारंपरिक आगरी कोळी पद्धतीचे कुटे लाडू. ना कुटायचा टेन्शन उखलीत, ना खलबत्त्यात टेचायचा टेन्शन. झटपट असे लाडू रेडी आहेत. तर नक्की या खायला कुटे लाडू. मी टेस्ट करीन तेव्हा तुम्हाला नक्की सांगेन कसे झाले. ऑलरेडी मी ते मिश्रण टेस्ट केले, खूप टेस्टी झालं होता. लाडू टेस्ट केल्यावर मी तुम्हाला नक्की सांगेन कसे झाले ते. इथे बघा, माझे दोन डब्बे भरलेत. हा वाला भरायला थोडा कमी आहे आणि हा फुल भरलाय. 120 लाडू झालेत. मम्मीने मला दिलेत 60 आणि मम्मीला घेतलेत 60 लाडू. मला ते काही एवढं लागणार नाही, पण मम्मी बोलते राहू दे, तुला आवडतात तर ठेव, तुला जास्त रोज खात जा. आणि मम्मीच सगळं सामान घेऊन आलेली, मम्मीनेच सगळं दळण बिळण करून आणला आणि आम्ही ते मी फक्त मदत केली. अरे कारण मला तिकडे जायला टाइम नाही भेटणार, कारण की युची मस्ती बिस्ती असते. मी इथे ह्यांनी घेतलेला केला आणि मग आमचे लाडू मस्तपैकी तयार आम्ही केले तिघींनी मिळून.